कर्माचा सिद्धांत भाग 20 यामध्ये आज आपण पाहणार आहोत प्रारब्ध भोगणे हे अपरिहार्य आहे. म्हणजे संचित कर्म ही भात्यात ठेवलेल्या बाण्यासारखी असतात, तर प्रारब्ध कर्म ही धनुष्यातून सुटलेल्या बाणासारखी असतात. धनुष्यातून बाण सुटला की तो परत घेता येत नाही, तो आपले लक्ष गाठणारच. प्रारब्ध भोगल्याशिवाय कोणाचीही सुटका नाही. कोणी महर्षी, ज्ञानी, महर्षी, साधुसंत असला तरी प्रारब्ध भोगल्याशिवाय त्यांचा देह सुटत नाही. जे ज्ञानी असतात ते प्रारब्धाला धैर्याने सामोरे जातात. हे आपण पूर्वी राजा परीक्षिताच्या उदाहरणावरून पाहिलेले आहे. प्रारब्धवश फळरूपाने जे प्राप्त होणारे असते त्यात कोणीही फरक करू शकत नाही. दशरथ राजाला कैकेयीच्या मागणीप्रमाणे रामाला वनवासात धाडावे लागले. त्यावेळी भरता अतिशय दुःख झाले. तेव्हा त्याची समजूत काढण्यासाठी महर्षी वसिष्ठांनी जो उपदेश केला त्यात ते म्हणतात, हानी लाभ, जीवन मरण, यश अपयश हे सर्व प्रारब्धाधीन असते. हानी होणे अगर लाभ होणे, जगणे अथवा मरणे, यश मिळणे अथवा अपयश मिळणे हे सर्व प्रारब्धात ज्याप्रमाणे निश्चित झालेले असते त्याप्रमाणेच होते. गोस्वामी संत तुलसीदासांनी रामायणात हे फार सत्य मार्मिकपणे कथन केलेले आहे. हानी कोणाची झाली आणि लाभ कोणाचा झाला ते पहा. कौसल्येला तिच्या उतार वयात आपल्या मुलाला आणि सुनेला वनवासात धाडणे भाग पडले. त्याचा राज्याभिषेक झालेला पाहणे तिच्या नशिबात नव्हते. पण या घटनेमुळे लाभ झाला तो शबरीचा. तिला घरबसल्या भगवंताचे दर्शन घडले. पहा, जीवन कोणाला मिळाले आणि मरण कोणाचे झाले. अहल्या जी पती शापाने शिला होऊन पडली होती तिला प्रभू रामचंद्रांच्या चरणरज स्पर्शाने पुन्हा जीवन प्राप्त झाले. तर राजा दशरथाला पुत्रवियोगाच्या दुःखाने मृत्यूला सामोरे जावे लागले. परात्पर परब्रह्म श्रीरामही आपल्या पित्याचे मरण टाळू शकले नाहीत. खरोखर प्रारब्ध बलवान हेच खरे. आता यश कोणाला मिळाले आणि अपयश कोणाच्या वाट्याला आले ते पहा. वास्तविक कैकेयीचे रामावर कौसल्येपेक्षाही अधिक प्रेम होते, पण प्रारब्धवशात तिच्या वाट्याला अपयश आले. तिला असे वाटण्याची बुद्धी झाली की तिचा कायमचा कलंक लागला. जगातील कोणतेही स्त्री पुरुष जेव्हा रामायण वाचतात तेव्हा त्यांच्या मनात कैकेयीबद्दल घृणा उत्पन्न होते.
आजतागायत कोणीही आपल्या मुलीचे नाव कैकेयी ठेवल्याचे ऐकलेले नाही. रामाचे कौसल्येपेक्षा कैकेयीवर अधिक प्रेम होते. पण आपल्या अवतारात समष्टी जनकल्याणार्थ राक्षसांच्या दुष्टांच्या संहाराचे जे कार्य करायचे होते त्यात कैकेयीचे आत्मबल कौसल्येहून अधिक असल्याने कैकेयीची जणू आपल्या नाटकाची खलनायिका म्हणून त्यांना त्यांची योजना करावी लागली. कैकेयीला कायम कलंक लागला. वैधव्य, अपमान, जननिंदा सहन करावी लागली. पण तिचे आत्मबल असे जोरदार होते की प्रारब्धानुसार तिच्या वाट्याला आलेली रामरचित नाटकातील खलनायिकेची भूमिका तिने उत्कृष्ट रीतीने बजावली. कौसल्या अथवा सुमित्रा यांना इतकी निंदा, मानहानी सहन करताच आली नसती. स्वतःच्या आईहून जिच्यावर रामाचे अधिक प्रेम होते तिला या रामरचित नाटकात अपयश मिळाले आणि तिने ते सहन केले. परंतु भगवंताच्या या नाटकात यशाचे वाटेकरी ठरले ते म्हणजे वानर. राम रावण युद्धात अयोध्येच्या सैन्यातील एकाही पलाटणीने भाग घेतला नाही. रामाचे सर्व सैन्य वानरांचेच होते आणि महाभयंकर अशा राक्षस सैन्याविरुद्ध अपूर्व विजय मिळवून वानर सेनेने आपले नाव इतिहासात अजरामर केले. म्हणूनच मुनी वसिष्ठांनी म्हटलेले आहे की प्रारब्धात जी हानी, लाभ, जन्म, मरण, यश, अपयश नक्की झालेले असते त्यात कोणतीही शक्ती किंवा सत्ता बदल घडवू शकत नाही. जीवनाच्या पटावर जीवात्मे हे बुद्धिबळाच्या डावातील हत्ती, घोडे, उंट यासारखी प्यादे असतात आणि प्रत्येकाच्या पूर्वकर्मानुसार जगाच्या या सारीपाटावर परमात्मा आणि त्यांना निरनिराळ्या भूमिका पार पाडायला लावतो. धन्यवाद.